मामी आमच्या बरोबर, मामी.
काय बरं झालं की
नाही नाही, आमची मामी आमच्या बरोबर पाहिजे. हे या माझ्या बाळांनो, आमचा आमचा शशिकांत म्हणजे आमचा बापू, आमच्या बारक्या पोरांचा बापू आहे.
पटकन माझ्या पायाला. अरे, तिचं ते उंच करायचं ते.
हा, आणि बघा या काव्या, काव्या, काव्या आणि देवांश, देवांश. अरे बापरे,
तू नाही रे, तू नाही रे, तू नाही रे.
म्हणजे हिला पुन्हा वा. तर अशा प्रकारे ही आमची उंच अशी हे, देवांशी उंच झाली.
बरं, ठीक आहे.
चालतंय, खूप छान. तुमचा हा तुमचा प्रवास पुढचा सुखाचा हो, सांभाळून जावा, सुरक्षित जावा आणि घरी पोचल्यावर आम्हाला मेसेज करा, फोन करा.
खाली कर, खाली कर, खाली कर एकदम.
हो, नक्की.
आणि पुढच्या वेळेला येताना मुक्कामाचं नियोजन करून यायचं.
नक्की नक्की नक्की.
का जागेची अडचण आहे?
अजिबात नाही. नाही, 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 नाही.
का तुम्हाला माहिती हा?
सायंकाळ
हाय, शाबास, क्या बात.
दिवस काढले.
हा, मग मग ठीक आहे. नाही तर आपला फ्लॅट
ठीक आहे, आम्ही तुमची अडचण समजली. तुम्ही पुढच्या वेळी तुम्ही मुक्काम. नक्की नक्की.
नक्की बाळा. आणि या दोन पोरांना वाढवू या ना, म्हणजे त्यांची सुट्टी वाढवू द्या.
नाही, म्हणजे जूनच्या अगोदर करू.
चला.
आता आता यांचं व्हॅकेशन आहे ना.
9 मेला वाढदिवस आहे. ऐका, माझ्या लग्नाचा वाढदिवस 9 मेला आहे, तर कृपया तुम्ही सर्वांनी, बापू, खास बापूला सांगतो, माझ्या लग्नाचा 28वा वाढदिवस 9 मेला आहे, तर तुमच्या दोघांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. हा, चला.
मी येईल.
ए
आपण मुक्कामाला जाऊ, हे सांगू शकत नाही.
दिव्या.
9 मेला मी मुक्काम सांगू शकत नाही.
माझ्या लग्नाचा वाढदिवस 9 मेला आहे, तर त्या दिवशी तुम्ही यायचं. हा.
मी नियोजन करेल पण मग
कारण की ह्यांचं तर काय प्रॉब्लेम नाही. बघ, नियोजन होत असेल तर नक्की.
जरा राहू दे की सोगळे माझ्या.
हो.
राहू दे, राहू दे. ती बघ, ती बघ.
पण सुट्टी आपण सांगू शकत नाही. म्हणजे मुक्काम 100% येईल 9 मेला बस.
बाय कर, बाय.
हा, 9 मेला पाहिजे तू.
प्रयत्न करतो.
देखो, देखो.
ए, मुक्कामाच्या हिशोबाने प्रयत्न.
नाही, सांगू शकत नाही पुढे मला काय काम नक्कीच माहित नाही.
राण्या.
चला, प्रयत्न कर.